मित्रांनो, टाइम्स 9 न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या 2 दिवसापूर्वी पंढरपूर येथे सुरू असलेल्या धनगर समाजाच्या आरक्षणस्थळी आपल्या सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील आलेगाव खुर्द येथील अमोल देवकाते नावाचे धनगर योद्धा यांनी उपोषणस्थळीच विष प्राशन केलेले होते. तर लागलीच त्यांना त्यावेळी पंढरपूर येथे दवाखान्यात आणल्यानंतर तेथील डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी त्यांना अकलूज येथील Ashwini hospital doctor M. K. Inamdar यांच्याकडे पाठवण्यात आले. ज्यावेळेस अकलूज हॉस्पिटलला अमोल देवकाते यांना आणण्यात आलं त्यावेळेस ही टाइम्स नाईनने त्यांच्या प्रकृतीची सगळी कल्पना, सगळी छायाचित्रे हे अवघ्या महाराष्ट्राला दाखवलेली आहेत. परवाच्या दिवशी अमोल देवकाते यांची तब्येत अत्यंत चिंताजनक असताना ज्या प्रकारे अकलूजच्या अश्विनी हॉस्पिटलचे डॉक्टर M. K. Inamdar यांनी अमोल देवकाते यांच्यावर उपचार केल्यानंतर आज आपण त्यांच्या भेटीसाठी अजून एकदा अश्विनी हॉस्पिटल येथे आलेलो आहोत. तर आपण अमोल देवकाते यांच्याशी बातचीत करणार आहोत. कशी आहे त्यांची तब्येत आणि धनगर समाजयोद्धा म्हणून समाजाच्या प्रती त्यांच्या काय भावना आहेत, आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर या धनगर योद्धा अमोल देवकाते, आता सध्याला तुमची तब्येत कशी आहे?
प्रथमतः मी NK Inamdar doctor आणि अनिल की डॉक्टर यांचं मनापासून आभार व्यक्त करतो किंवा आभार त्यांचं समस्त धनगर परिवार कायमचा ऋणी राहील. कारण की अशा परिस्थितीत मला कुठल्याही गोष्टीचं भान नसताना मी ज्यावेळेस झोपेतनं उठलो आणि मला इथल्या स्टॉपमधले ज्यावेळी डॉक्टर दिसलं की माझ्या मनाला आधार आला की आता आपण डॉक्टरपाशी आलो आहे, NK इनामदारपाशी आलो आहे, म्हणजे आपल्याला कुठले म्हणजे हे होणार नाही. आणि मग खरं तर माझी भावना होती जगायचंच नाही. का जगायचं नाही तर आजपर्यंत ज्या धनगर बांधवांनी रानावनातनं शेळ्या मेंढ्या राखून ज्यांना क्षेत्र ठेवलं किंवा क्षेत्र राखले, जिमनी राखल्या, त्यांचं आज देखील नाव निघतंय त्या आजोबांचं.
पंजाचं नाव निघतं या. मग त्यांना त्या टायमाला इतक्या रानावनातनं कष्ट करून आपल्या नातूचं चांगलं हो, आपल्या लेकाचं चांगलं हो, आपल्या पुतण्याचं चांगलं हो, आपल्या असं प्रत्येक मोर्चा पिढीचं चांगलं व्हावं म्हणून ते कष्ट केलं. रानावनात दिवसेंदिवस फिरत राहिली आणि समाजाच्या किंवा आपल्या पुढच्या पिढीचं हित साधत आली. मग आता त्यांना त्या टायमाला त्या त्या टायमात हीच गरजेचं होतं, पण आताच्या चालू चालू काळात चालू घडीला माझ्या युवक माझे म्हणजे असं ज्या माणसाचे कष्ट करायची किंवा फी भरायची ते केलं अपेक्षा नाही किंवा त्यांच्या म्हणजे कर्तृत्व नाही, मग चांगले शिक्षणदार पोरं आहे ते, अनेक चांगले शिक्षण म्हणजे भरपूर त्यांची अपेक्षा आहे, पण ॲडमिशन वगैरे भरायला ही अशा भरपूर समस्या आहेत त्या. तर मी समाजाला फक्त एवढंच सांगेल, मी पैलवानकीत परिपूर्ण दिवस काढलेला आहे, तर मी काय असा डगमगणारा किंवा समाजातले भरपूर पैलवान आहेत, सगळा पैलवान कुठल्या जरी घेतला ज्यानं 100% पैलवानकी केली ती कधीच कुठल्या स्वार्थासाठी करत नाही, समाजासाठीच करतो. आणि शाहू महाराजांपासून पण इतिहास पैलवानांचा आहे. पैलवान कुठल्या जरी क्षणाला झालं तरी ती मागं घेत नाही किंवा असं थतार किंवा काय कुठल्या भूलथापाला असा बळी पडत नाही. तर मला एवढंच सांगायचं आहे की माझा जीव जरी गेला आणि मी आणखीन आता एवढं जरी झालो, मी एकटा मेलो म्हणजे काय हे नाही, फक्त माझ्या समाजाला न्याय मिळावा, माझा विरोध कोणाच नाही. डचा र जी करून डच्या रच्या ज्या दोन अक्षराचं राजकारण चाललं आहे, हे मी एवढंच चालू सरकारला पण सांगेल की तुम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हणला होता, पहिल्या कॅबिनेटमध्ये जरी नाही दिलं, काय तांत्रिक अडचणीनं जरी राहिलं असलं, पण तुम्हाला एवढा शब्द देतो मी समाजाच्या वतीनं की तुम्ही शेवटच्या कॅबिनेटमध्ये जरी आम्हाला आरक्षण दिलं तर तुम्हाला खांद्यावर बसून नाही, खांद्यावर घेऊन धनगर समाज नाचवल. आणि धनगर समाजा इतका प्रामाणिक समाज कुठलाच नाही, भोळा बाबडा समाज आहे, मनमोकळा समाज आहे. एकदा ज्यानं शब्द दिला की त्यांना म्हणजे शब्दाचं पालनच करतो आणि शब्द पाळतोच. का तर आज पतोर सगळं आज 60 वर्ष झालं, 60-70 वर्ष झालं, प्रत्येक सरकार कोपराला गुळ लावत आले. कोपराला गुळ म्हणजे काय, कोपूर लांब नाही, गुळ हित आहे, याला चाटायला येतोय म्हणून, आणि चाटाय गेलं तर तिथं पोचत नाही. आरक्षण देतो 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 म्हणून आतापत्र सगळ्यांना प्रलंबित ठेवलं आहे. म्हणजे याचा अर्थ की कोपूर लांब नाही, जवळच आहे, चाटा गेलं तरी तो याला आता वाटतं आता पोचतोय आपण, आता भेटेल, यंदा नाही गेलं तेवढं मिळतं. पण मला चालू सरकारला एवढी विनंती आहे, आम्ही राजकीय लोक नाही, आम्हाला राजकीय आरक्षण नको, शैक्षणिक आरक्षण द्या. राजकीय आरक्षण का तर आज पत्रचं जेवढं समाजाचं आमदार झाला असत्याला तेच प्रत्येकजण जनतेतनं निवडून कोण आला नाही, प्रत्येकजण मागच्या दरवाजानंच आमदार झाला आहे. त्यामुळं आम्हाला आमदारकी ही त्याच्यावर तिकडं डबडं पडू द्या, पण आमच्या मराठा हे आमचा जे समाज आहे भटका ड चंद्राचा जे आहे त्याचा कळकळीची विनंती मला की आरक्षण द्या, आमचं शेवटच्या ह्याच्यात द्या, तरी तुम्हाला खरोखर आम्ही खांद्यावर घेऊन नाचू नाही, खांद्यावर घेऊन आमचा जीव जसा आता माझा गेला तसं तुम्हाला नाचून नाचून आमचा जीव जरी गेला तर आम्ही दमणाऱ्यातलं धनगर नाही आणि दमत नाही. धनगर आहेत की ताकद पण आणि आडमोठापणा पण आणि प्रामाणिकपणा पण हे कोणाकडेच नाही. आणि जर हे जर प्रामाणिकपणा हे जर आम्हाला तीव्र आंदोलन करायचं नाही समाजाला, एवढंच मी सांगतो की फक्त आपण न्यायासाठी लढायचं, एवढंच मी
तुमच्या तब्येतीत सुधारणा झाल्यानंतर महाराष्ट्रातून म्हणा किंवा स्थानिक लेवलपासून म्हणा, तर तुमचं कुणाकुणाशी बोलणं झालेलं आहे?
माझं बोलणं आता इथं आमचे बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव आलते, अभिजित भाई आलते, मदनदादा आलते, आमचे देवकते नानजी देवकते आलते, ते आलते. पण मी त्यावेळेस काय सुधीत नव्हते. आमचं इथं जे समाज बांधव आहे त्यांना सांगितलं हे आलते ते आलते, संजय बाबा आलते, असे म्हणजे आलते. पण येण्यापेक्षा मला समाजाला तुम्ही येऊ नका, आमचं आम्हाला हक्काचं द्या, जे बाबासाहेबांनी घटनेत लिहिलेलं आहे, घटनेत जे दिलेलं आहे ते द्या आम्हाला, त्याच्यापेक्षा अपेक्षा काय नाही. आणि मी एवढं सांगतो, आजपत्र शैक्षणिकचा जे तुम्ही आम्हाला शैक्षणिकच द्या, राजकीय नको आम्हाला. आमच्या आम्हाला फक्त गोरगरीब जनतेला शिकते ते त्यांना शिकू द्या, फक्त एवढीच माझी विनंती आहे. आणि एवढीच विनंती करतो, राजकारण हे काय नको, त्याच्यात काय विषय नाही, फक्त शैक्षणिक आरक्षण द्या. हे मी
धनगर समाजाचे नेत्यांपैकी कोण किंवा OBCचे लक्ष्मण हाके म्हणा किंवा आपल्या मराठा समाजाचे मनोजभाई जरांगे पाटील म्हणा, यांच्यापैकी कोण तुम्हाला फोनवरून किंवा असं सांत्वन भेटीचं काय तुम्हाला केले काय?
धनगर समाजाचे जे लक्ष्मण जे हाके साहेब आहेत त्यांचा पण आमच्या बंधुराजच्या मोबाईलवर फोन आला होता की मला भेट घ्यायची आहे. आणि आदरणीय हे मनोजदादा त्यांच्या पण कमिटीचा फोन आला होता आणि त्यांना पण मोठ्या मनानं बारक्या भावाला सपोर्ट देण्यासाठी त्यांचं शिष्टमंडळ पाठवून देतो असं म्हणून त्यांना सांगितलं आहे. तर त्या सांगितल्याबद्दल आमच्या भावानं मला सांगितलं ना, त्यांच्या शिष्टमंडळाचा कोणाचा तर फोन आला होता दादांच्या, तर त्यांचा आल्याबद्दल किंवा समाजाची काळजी केल्याबद्दल, कारण की हा समाज शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. ज्यावेळेस हे महाराष्ट्र घडवताना महाराजांना असे काय लय नव्हतं, मुठभरच मावळं होतं, पण ते मुठभर मावळं घेऊन हा महाराष्ट्रात प्रत्येक तळमळीनं आहे, म्हणजे बनवलेला आहे महाराष्ट्र त्यांना म्हणजे तशा पद्धतीनं सगळा एक ठेवलेला आहे. त्याच्यात मनोज दादांच्या शिष्टमंडळानं, मला माहीत नाही, माझ्या भावानं सांगितलं की बाबा दादांच्या शिष्टमंडळाचं पण आलता, त्यांना पण खरोखर की त्यांचं देखील मी आभार मानतो.
तर मित्रांनो, हे होते अमोल देवकाते. त्यांच्या तब्येतीची विचारपूस करून धनगर समाजाच्या प्रती त्यांच्या काय भावना आहेत आणि आरक्षण संदर्भात त्यांची काय भूमिका आहे हे आता आपण जाणून घेतलेलं आहे. तर असेच आपण विचार जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आपले सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील आलेगाव येथीलच डॉक्टर तानाजी देवकते यांचे. तर डॉक्टर साहेब, काय सांगताल?
आमचा धनगर समाज हा अतिशय गोरगरीब, शेळ्या मेंढ्या राखण करणारा आहे. आज जवळजवळ देशाला स्वातंत्र्य मिळून 70 वर्ष झाली तरी युती सरकारने आम्हाला फसवलेलं आहे. डचा आणि रचा एवढाच फरक आहे. आमचा समाज वर्षातील 10 महिने हा भटकंती करत असतो. आम्ही शिकत असताना शेळ्या मेंढ्या राखत अभ्यास केलेला आहे. जे मला म्हणजे मी जर घरी बसून अभ्यास केला असता, व्यवस्थित लायब्ररीत शिक्षण झालं असतं माझं, तर मला MBBS admission मिळालं असतं. पण शेळ्या मेंढ्या चारत चारत अभ्यास केल्यामुळे मला पाहिजे तेवढे ॲडमिशन न मिळाल्यामुळे तर मला ॲडमिशन BMS doctor जाऊन मी MD केलेलं आहे. पण माझा असा लाखो समाज आहे. धनगर समाज हा महाराष्ट्रातील जवळजवळ 2 कोटी संख्या आहे आणि धनगर समाजाचा निवडणुकीत देखील 70 तालुक्यामध्ये प्रभाव आहे. म्हणजे 2014 साली युती सरकार येण्यामध्ये महाराष्ट्रात धनगर समाजाचा मोठा हात होता आणि त्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी खोटे आश्वासन देऊन मग कॅबिनेटमध्ये, पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देतो असं सांगितलं, STमधून आरक्षण असे देतो असे गाजर दाखवले. पण त्यानंतर आज जवळजवळ 10 वर्ष झाली, 10 वर्षे त्यांनी, पण त्यांनी काय आरक्षणाचं नाव घेतलेलं नाही. देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या खोट्या आश्वासनामुळे आमच्या समाजातील असे तरुण आरक्षणाच्या साठी नैराश्यात जाऊन मग विष पिण्या प्राशन करतात, रोज एक आत्महत्या करण्याच्या तयारीत आहे. तर देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी साहेबांनी यावर तोडगा काढून लवकरात लवकर आरक्षण द्यावे अशी नम्र विनंती आहे आमची.
तर मित्रांनो, हे होते डॉक्टर तानाजी देवकते, केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारने यामध्ये वेळीच लक्ष घालून धनगर समाजाच्या आरक्षणासंदर्भात आपली पावले उचलली पाहिजे ते असं सगळ्यांचं एक मत होतं आहे. तर आपण अपेक्षा करूया की नरेंद्र मोदी सरकार असो किंवा एकनाथ शिंदे यांचं महायुतीचं सरकार, की धनगर समाजाबद्दल त्यांच्या ज्या काही भावना आहेत त्या त्यांनी कधी स्पष्ट करतायत. कॅमेरामन नौशाद मुलानीसह मी Aamir Moholkar, Times 9 News, Akluj.
Times 9 marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.